शेतकरी मित्रांनो, पाठीमागचा दिसतोय हा SRT ऊस. या SRT ऊसाला सरी पाडलेली नाही. या ऊसाला फक्त दोन बॅगा एकरी त्यांनी खताच दिलेल्या आहे. आजूबाजूला जवळजवळ नाही म्हटलं तरी आठ आठ वेळेस खत ज्यावेळेस दिलेलं आहे त्यावेळेस त्यांनी फक्त एक वेळेस दिलेलं आहे. त्याच्यानंतर माती लावलेली नाही, सरी पाडलेली नाही आणि पाणी हे ठिबक नाही. आंतरमशागतीचा खर्च शून्य आहे, कारण की आऊत वगैरे फाटा कधी मध्ये मारलाच नाही, माती कधी लावलेली नाही. तर मग असं जर असेल तर फक्त टिपरू दाबलेलं आहे आणि त्याच्यानंतर SRT शेती त्यांनी कशी केलेली आहे, SRT शेतीचं समोरचं नियोजन ते कसं करणार आहेत ते त्यांच्याकडून आपण घेऊ. बगल फोडणं असेल, माती लावणं असेल, खत टाकणं असेल, ह्या ज्या आपण ऐकतो किंवा आपण करतो यातली कुठलीही बाब त्यांनी केलेली नाही. तर व्हिडिओ हा सविस्तर घेऊ, तुम्हाला बाय सुद्धा बऱ्यापैकी यामधून कल्पना येतील आपण काय चुकतंय आपलं, त्यांनी काय वेगळं केलं आणि ते सक्सेस आहेत का हे त्यांच्या ह्या ऊसावरून आपल्याला लक्षात येते. तर भाऊंची आपण ओळख करून देऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. अ, माझं नाव अंकुश सदाशिव नन्नी, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. अ, तर मी SRT पहिल्या वर्षी माझी अ, डोसक्यात कळी पळाटी होती, तर ते मी रोटरच्या साहाय्याने बुगा केली.
बरं, सरकी किती फुटावर होती?
अ, म्हणजे पहिल्या वर्षी माझी चार फुटा होती.
बरं बरं हां
त्यानंतर मी काय केलं, ती रोटरच्या साहाय्याने भुगा केल्यानंतर बेड पाडले, किंवा आमच्याकडे सरी म्हणते, काही जागा बेड म्हणते, तर बेड पाडले.
बरं हो हो
बेड पाडल्यानंतर मी दोन अ, कापसाचे तासं घेतले बेडवर आणि एक अ, बेड दुसऱ्या बे एक नंतर अ, सोयाबीनचे.
ही तेच बेड आहे ना आता ही? बरं, मग कापसाची कोणची तासं होती मला सांगा.
हां, तेच बेड आहे. हे कापसाचे हे दोन तास कापसाचे.
बर
हां, कापसाच्या नंतर हे सोयाबीन तास ह्या हा मिश्र, आणि ह्याच्यावरच गहू घेतला
बर, मिश्र पीक होतं समजा, याच्यावरतीच गहू घेतला.
सोयाबीन निघल्या.
बर बर
आणि हे दोन तुरीचे होते.
बर,
तर तुरीचे आपले तुरीचे अ, हे तुरीचे होते, तर आपले हे तुरीचे खोड आहेत.
म्हणजे दसकट सुद्धा आहेत बुवा. या इकडं जवळ या.
हा आहे.
तर हे जे आहे ते तुरीचे खोड सुद्धा आता आपल्याला कुठं कुठं दिसतात, ते जे काही अर्धवट कुजलेले.
हो.
तर हे तास आहे तुरीचं.
हा, तुरीचे.
तर बर, त्याच्यानंतरची काय काय केलं,
पुन्हा नंतर आपण याच्यामध्येच अ, ऊस लावला.
जी सरी होती त्याच्या आतमध्ये ऊस तुम्ही लावून टाकला.
हा, हे बेड तसेच आहेत, त्याच्यामध्येच ऊस लावला.
बरोबर.
त्याला आपण अ, आऊत नाही हाणलं, तणनाशक साहाय्याने तण मारलं आणि ठिबकच्या साहाय्याने पाणी दिलं.
बर बर, बाकी
हो, बाकी पुन्हा काही नाही. दोन वेळेस आपण एक करी दोनच बॅग खताचे टाकले,
म्हणजे एका वेळेस दोन बॅगा का दोन्ही मिळून दोन बॅगा?
दोन्ही मिळून दोन बॅगा, एक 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 एकच.
एक एकच बॅग एकरी. म्हणजे आपण जे काही खताच्या बॅगा वगैरे ढोस पाहतो त्यातलं तुम्ही काहीच नाही केलं, माती सुद्धा तुम्ही घेतली.
नाही नाही, काहीच नाही,
मग आता जसं हे रान आहे तसंच रान आहे बुवा पहिल्यापासून.
तसाच आहे पहिल्यापासून.
बरं, मग याच्यामध्ये आता तुम्ही आता तुमचा ऊस आता मला वाटतं हे बेनेल गेला का लावला स्वतः?
बेण्याला लावला.
लावला तुम्ही.
हो
तर हे जे कट झालं आता, हे एक दोन तीन आणि चार साऱ्यात कट झाले ना, तर चार साऱ्यामधून जे काही अंदाजन आपल्याला आवरेज आपण काढत असतो शेतकरी, तर अंदाजन एकरी किती आवरेज येईल तुम्हाला असे का सांगता येईल?
हो हो हो. मला बिगर खर्च एकरी पन्नास हजार रुपये ॲव्हरेज येईल.
पन्नास टन, पन्नास टनाचा आवरेज तुम्हाला येते.
पण पन्नास टन.
आणि तुमच्या भागात गंगथडी आहे, बरोबर, बाजूला गंगासुद्धा आहे, तर ह्या भागात नाही म्हणलं तर ऐंशी टक्के ऊसच आहे.
हो. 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 हो, ऊसच आहे.
तर तुमच्या भागातलं सरासरी चांगलं आवरेज किती आहे?
आमच्या भागात सरासरी आवड पंचेचाळीस पन्नासच.
म्हणजे चांगला आवरेज तुम्हाला मिळायला लागलं आणि खर्च जर टक्केवारी जर काढली तर समजा इतर जे शेतकरी आहेत, समजा आजूबाजूला इतर शेतकरी आहेतच ना, बरोबर आहे, तर या शेतीची टक्केवारी जर काढली तर टक्केवारीमध्ये तुमचा खर्च किती कमी आहे बरं?
हो, चांगला होय, कमी खर्च. हो. हो. आहे, समोर आहेत ना. हो. यांच्यापेक्षा पंच्याहत्तर टक्के कमी आहे.
पंच्याहत्तर टक्के.
हो, पंचवीसच टक्के खर्च आहे.
बाकी बाकी ऊस लागवडीनंतर तुम्ही त्या रानामध्ये बाकी काहीच नाही केलं आणि फक्त तणना तणाचं नियंत्रण तुम्ही तणनाशकाने केलं.
काहीच केलं नाही, जशाला तसंच. हो, तणनाशक ना.
तर तणनाशकात किती फवारणी झाल्या?
दोनच.
दोन कुठल्या कुठल्या सांगता येतील?
हो, पहिल्या वेळेस दोन्ही वेळेस टू फोर्टीच घेतली समजा, अदलून बदलून.
बर
पहिल्या वेळेस लिक्विडमध्ये आणि काही वेळेस भुकटीमध्ये.
बर
तर पहिल्या वेळेस आपण गुडघेत कला असताना एकदा तणनाशक मारलं.
बर
त्यानंतर मग पुन्हा चांगलं दोन दोन तीन महिन्यांनी चांगलं तण झालं गुडघे इतकं, त्यानंतर मारलं.
बर बर. तर जर तुम्ही बघत असाल तर आता ही तूर जी आहे, तुरीचं जे खोड आहे आता हे असं कुजलेलं आहे, वर्ष झालं याला आता, तर हे आता हे असं कुजलेलं आहे आणि हे जे समोरच्या पिकाला जे काही जीवाणूला आहे हे खाद्य म्हणून वापरता येतं, हे तर आपण बऱ्यापैकी बऱ्याच व्हिडिओ सांगितलेलं आहे.
हो. हो.
तर ही जी शेती तुम्ही सांगायला लागली ना, ही शेती एवढ्या कमी खर्चामध्ये हे मला अजूनही पटत नाही बरं का तसं पाहिलं, कारण की मी पहिला ऊस एक SRT चा दाखवलेला आहे, तर त्यांचा ऊस खूप चांगला होता आणि त्यांनी एक वेळेस माती लावली होती, पण ती मातीसुद्धा तुम्ही लावली नाही आणि तुमचा ऊस एवढा पडलेला सुद्धा दिसत नाही.
हो. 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 नाही, आपण नाही लावली. हो.
पडलेला तर जेवढं पाऊस पडला, हवा आली तर ते प्रत्येकाचा पडणारच आहे, पण असं पूर्ण झोपला वगैरे असं काही जाणवलं नाही.
हो. हो. काहीच नाही, समोरच आहे आपल्या. हो, समोरच जे काहीच आहे समोरच आहे आपल्या.
हे समोर आहे,
माघारी काय नाही, लबाड काय नाही, काय नाही.
बरोबर. बरं, व्हरायटी कुठली?
वय ब्याण्णव.
ब्याण्णव.
हो.
बरं, तर आपल्या भागात तीच जास्त चालते.
हो बे हो.
तर हे SRT shetee ऊसाची त्यांनी केलेली अशा प्रकारची आहे. बरं, याच्यानंतरचं नियोजन तुम्हाला जर विचारायचं ठरलं तर तुम्ही आता याच्यानंतर आता काय काय करणार आहे ह्या जमिनीला?
ये याच्यानंतर माझा एक विचार चालू आहे की एक एक फक्त बेड सरी वाढायची एक पाण्यासाठी, आणि जे उरलेली स जसं आहे तसं त्याच्यामध्ये पाचट दाबायची.
बरं
हो, जी तशी ठेवायची.
बरं
एक एकच बेड पाडायचं दोन्ही सरीला मध्ये पाणी घ्यायला.
बरं, म्हणजे साडेचार फुटावर ऊस आहे ना आपला, साडेचार फुटावर.
हो. हो.
तर मग आता काय करणार तुम्ही
एक एक बेड पाडणार फक्त मध्ये.
मध्ये? बरं,
हां, आणि नंतर एक तसंच ठेवणार त्याच्यात पाचट.
हां हां, म्हणजे ह्या याला पाडलं की याला पाडायचं नाही असं म्हणता तुम्ही, आणि नळी त्याच्यावर राहणार असंच ना?
हां, याला पाडायचं, त्याच्या राहणार. हो, किंवा पाणी त्याला असं पाट पाणी देता येईल.
बरं,
नळी जरी नाही समजा एखाद्या वेळेस अ, अडचण आली त्याची समजा नंतरच्या तर त्याला पाटपाणी बी देता येईल, ठिबक न देता येईल.
बरं बरं आता तुम्ही आजूबाजूला तुमचे बरेच शेतकरी आहे, तर मग तुम्हाला ही शेतकरी नाव वगैरे ठेवतच असते?
हो हो, लय खूप नाव. आता स्वतः ते स्व- आय- आता सध्या समजा आता नाही, त्यावेळेस ज्यावेळेस उन्हाळा असताना हिरवागार ऊस दिसायचा तर त्यावेळेस शेतकरी स्वतः उभा राहून अर्धा अर्धा घंटा बघत होते आणि त्यांना ते पटलं.
बरं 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 म्हणजे ते याचा हिरवेपणा आणि दुसऱ्याचा हिरवेपणा फरक जाणवला तुम्हाला?
अहो, अ, सोबत शेतकऱ्याला सो सगळ्या शेतकऱ्या गावातल्या जाणवला. माझ्या माघारी जरी गावातल्या शेतकऱ्याला जरी विचारला तर एस आय टीचा शेत शेती अंकुशनी कशी केलती तर ते समोर सांगते ना ऊस कसा होता ते क्वालिटी बी सांगते.
हां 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 बरं बरं बरं.
हो.
तर अशा प्रकारे ही SRT शेती भाऊनी केलेली आहे. भाऊ, तुमचा एकदा परिचय करून द्या आणि मोबाईल नंबर पण सांगा.
अ, माझं नाव अंकुश सदाशिव नन्हे, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. माझा मोबाईल सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ शहाण्णव एक्याऐंशी.
तर गोपेगावमध्ये आजूबाजूला तुम्ही असाल तर आता सध्या हा ऊस उभा आहे, आजूबाजूला शेतकरी गावातले तुम्हाला दिसतील, भेटतील, इथे या, चर्चा करा, माहिती घ्या.
हो,
आणि जर तुम्ही बघत असाल तर अशा प्रकारे जर ऊस शेती होत असेल तर त्यांनी ज्या प्रकारे ऊस शेती सांगितली तसं मी सुद्धा अजून काही करत नाही. पण जर असं जर आपण करून बघितलं आणि जर हा जो प्लॉट आहे हा प्लॉट नाही म्हणलं तर पन्नास टनाचा जर आवरेज देत असेल तर माझ्या मते ही शेती जी आहे ही शेती शेतकऱ्याला फर भरपूर परवडू शकते. आणि दोन बॅगा म्हणजे एकरी काहीच नाही, तर ही आपण
काहीच नाही. माझी इच्छाच नव्हती, पण आदरणीय चिपळूणकर दादा म्हणले अंकुशराव अ, तुमच्या सेंद्रिय कर्ब झाला तेव्हा तुम्हाला अ, तुमचा जे खत रासायनिक टाकतो ते तेव्हा अ, त्या यांना अ, पिकाला जास्त भोगतं.
ते कमी करताय.
जेव्हा तुमच्या त्या सेंद्रिय कर्ब नसेल तर ते खत भोगू शकत नाही.
बरोबर.
त्याच्या कारणास्तव अ, दोन बॅग टाकले.
तर भाऊ, आजूबाजूचे शेतकरी बऱ्यापैकी पाहायला सुद्धा आले असतील है ना?
हो हो
तर काय बरं म्हणजे सुरुवातीला लावलं, नंतर गवत झालं, त्याच्यानंतर तुम्ही मशागत काही केली नाही, तर काय होती मानसिकता लोकांची, काय म्हणणं होतं शेतकऱ्यांच्या?
हो हो. लोकांचं म्हणणं म्हणजे असं होतं समजा अ, काही का अन समजा फरकच काय करायचा असेल तर सगळे नावं ठेवते. शंभर न नव्याण्णव इकडे चालले तर आपण याला एक जणाला इकडे जायचं म्हणल्यावर खूप त्रास होतो.
बरोबर.
तर जे काही खूप लोकांनी समजा म्हणले बी हो यांना काही समजतच नाही, यांचं काही खरंच नाही. ॲक्च्युअल त्यांच्या समोरच आलं तेव्हा त्यांना समजलं की अरे एस आय टीमध्ये फायदा आहे. आमच्या गावातले चाळीस ते पस्तीस टक्के लोक एस आय टीच्या पर मागे लागली समजा.
SRT करणार आहे बुवा आता.
हां, त्यांना समजलं बी.
बरं बरं, ही एस आर टीची प्रेरणा SRT कुठं पाहिली होती तुम्ही अशा म्हणजे?
SRT आदरणीय विठ्ठलराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली ती. पहिल्या वर्षी मी अकरा एकर SRT केली ती.
बरं.
त्यांचं मार्गदर्शन होतं, अ, त्यांनी खूप मार्गदर्शन चांगलं केलं आणि चंद्रशेखर भरसाळे दादा तर समोरच होते.
हां हां.
म्हणजे त्यांचे ते त्यांनी ती SRT चं प हे केलं होतं ना शेतकऱ्यासाठी.
बरं, तर आता याचं समोरचं जे नियोजन आहे ते समोरचं नियोजन आता याला काय करणार तुम्ही?
हो.
माती फोडणार की नाही फोडणार, काय करणार?
नाही, समोरच्याला फक्त माझे मी ते एकदा बी याच्यात आता हे तिसरं वर्ष आवतच नाही आणलं पहिल्यापासून.
हम्म. हो ना, पहिले सरकी, सोयाबीन, त्याच्यानंतर तूर आणि गहू घेतला त्या एकाच बेडवर, त्याच्यानंतर ऊस लावला, बरोबर.
हां हां हो, एकाच बेड. हो, त्याच्यातच.
ते एक वर्ष गेलं, आता हे एक वर्ष गेलं, दोन वर्ष झाले.
हो हो हो.
आता यानंतर
तिसऱ्या वर्षी आपण एकच फक्त एक इथं बेड पाडणार आणि एक तसंच ठेवणार.
हम्म हम्म
ही पाचट त्याच्यात टाकून ती पाचट कुजवली जाणार, कारण जिथं जीवाणू तयार होते. मला समोर अनुभव आहे, कारण जिथं अंधार आहे तिथं जीवाणूची संख्या जास्त राहते.
आच्छादन पाहिजे असंच ना.
हां हो, आणि त्यांना खायला बी पाहिजे समजा, तर आपलं ऑलरेडी आहेच.
तर तुम्हाला ऊस शेती SRT बद्दल अजून काही प्रश्न असतील तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला, त्यांना संपर्क करा. आता जर आपण जर बघत असाल समोरासमोर तर ऊस शेतीच्या बाबतीमध्ये उंची माती लावलेली नाहीये. या इकडे दाखवा जर, हे ते समोरासमोर आहे सगळ्या गोष्टी. हे जे हे जे बेट आहे आता हे तुम्हाला दिसतंय. तर आता आमच्या या तुमच्याकडे पण भरपूर पाऊस होता, गंगथडीचा असल्या कारणाने बऱ्यापैकी या ठिकाणी पूर परिस्थिती त्यांच्याकडे झाली होती, हवा जास्त आहे.
हो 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 हो
तरी पण जर पडलेला ऊस जर आहे तो फार तुरळक आहे आणि हा प्रत्येकाचाच पडलेला आहे, यांचाच असा नाही.
हो हो हो.
तर खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ही जी SRT ऊस शेती ती केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. भाऊ एकदा परिचय आणि मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
माझं नाव अंकुश सदाशिव नन्हे, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, पोस्टवडी. माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ शहाण्णव एक्क्याऐंशी.
तर याबद्दल आपल्याला काय काय प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्कीच लिहा. परत आपण या तुट तुटून गेल्यानंतर पुढचं जे वर्ष आहे ते पुढचं वर्ष याचे आपण व्हिडिओ नक्कीच करू. तर भाऊंनी फार चांगली माहिती दिली, त्यांचे आभार मानू आणि थांबू. भाऊ राम राम, धन्यवाद.
राम राम, धन्यवाद.